नमस्कार मंडळी, Aruna's Recipes चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आपल्याला करायची लाल bhoplyachi bhaji. तर बघा, आपण भोपळ्याचे वेगवेगळे प्रकार करतो, पण आपल्याला साधे सिंपल उपवासाला पण चालते आणि उपवास आपण नवरात्रात बघा जास्त करून करतो. तर आपल्याला आज म्हणजे लसूण वगैरे घालून करायची आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि लाल भोपळा सहज बाजारात मिळून जातो. तर आपण आज भोपळ्याचा पहिला प्रकार करतोय की bhoplyachi bhaji. तर चला आपण काय काय लागते ते पाहूयात भोपळ्याच्या भाजीसाठी. तर इथे बघा लाल भोपळा असा आपण कट करून घेतला आहे आणि हा एक पाव भोपळा आहे बघा. तर एक पाव भोपळ्यासाठी आपल्याला इथे शेंगदाणे जरा थोडेसे जास्तीचे घ्यायचे आणि तिखटनुसार तुम्ही मिरच्या घालू शकता. कशा तिखट आहेत, काही काही मिरच्या तिखट नसतात. अशा हिरव्या मिरच्या पहा फार तिखट असतात म्हणून मी कमी घेतल्यात. आणि इथे आपण गावाकडचा लसूण आहे, तर एक कुडी लसणाची घेतली मी. तर आपण शेंगदाणे भाजून मग आबडधोबड मिरचीसोबत वाटून घेऊयात. तर इथे खरपूस आपण शेंगदाणे भाजून घेतले. आता काढून घेऊन थोडेसे थंड होऊ देऊ त्याला आणि मग मिरचीसोबत वाटून घेऊयात. असं आबडधोबड वाटायचे, जरा मोठेच वाटायचे थोडेसे. तर बघा अशा पद्धतीनं आपण वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही वाटलेली मी इथे. आता आपण कढईत तेल तापायला ठेवलं, तर तेल तापले की नाही बघूयात. हे तेल तापलंय आपलं, आपण थोडीशी मोहरी टाकू, त्यानंतर जिरं टाकू आणि मिरचीचं वाटण. तर पहा आपल्याला अशी मिरचीचं वाटण असं परतून द्यायचं आणि तुम्ही याच्यामध्ये हळद टाकली तरी चालते आणि नाही टाकली तरी पण चालते. तर बघा इथं मिरचीचं वाटण आपलं मस्त परतलेलं आहे. थोडीशी हळद टाकू बघा आपण. भोपळ्याला आपोआप भोपळ्यात पाणी असतं त्यामुळे भोपळ्याला पाणी सुटतं. तर आपल्याला इथे बघा मिरची परतून झाली, पण त्यात भोपळा टाकून घेऊयात.
तर आपण आता चवीनुसार मीठ टाकू आणि भोपळ्याला जरा कमीच मीठ टाकावं लागतं, कारण भोपळा तसंच थोडासा खारटच असतो. खारट नाही म्हणजे खारटपणा थोडासा त्याच्या अंगात असतो म्हणून. आणि याच्यावर आपण झाकण ठेवू, एक पाच मिनटं मीडियम फ्लेमवर ठेवून देऊया, चांगली वाफ येईल. तर आपण बघूयात आपला भोपळा शिजलाय का. तर बघा मस्त असा शिजलाय, खाली पण लागला नाही, छान तेल सुटलंय आणि खमंग वास येतोय बघा. तर इथे आपला भोपळा तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करू. तर बघा सिंपल साधी सोपी रेसिपी झटपट होणारी आणि आपला चॅनेल पण झटपट चॅनेल आहे. तर अशा सोप्या सोप्या रेसिप्या अगदी गडबडीच्या कामात खूप घाई असते आपल्याला, म्हणजे कुठं जायचं असतं कोणाला ऑफिसला, कोणाला घरी, किंवा मुलांना टिफिन म्हणजे स्कूलमध्ये जायला उशीर झालेला असतो, त्यावेळी हे बनवू शकता. तर ही आपण आज पहिले भोपळ्याची रेसिपी बनवलेली आहे. भरपूर सारे प्रकार आहेत, आपण बनवूयात. तर असेच आपल्या भोपळ्याचे आपण नवीन नवीन अजून प्रकार पाहू. तर त्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आपला व्हिडिओ पूर्ण बघायचा. धन्यवाद.